हे आले सरळगाव. मुरबाडहून साधारणतः 12 किलोमीटर अंतरावर असलेले सरळगाव. आणि या सरळगावमध्ये आपला जिवलग मित्र म्हणजे आपला लहान भाऊ प्रवीण यशवंतराव राहतो. त्याचं इथे चष्म्याचं दुकान आहे. हे आमचे श्री समर्थ कृपा चष्मा घर. श्री कृपा चष्मा घर, computerise eye testing and contact lens. Kalyan ते अहिल्याबाई नगर म्हणजेच आपला जुना कल्याण नगर रोड. आणि सध्या मी जिथनं आलो ते मुरबाडहून साधारणतः 12 किलोमीटर अंतरावर असलेल्या सरळगाव या ठिकाणी. आणि इथे आपला मित्र आहे प्रवीण, त्याला भेटायला आलोत. आणि सध्या आपण जाऊयात सरळगाव या ठिकाणी. सरळगावला पोचलेलो आहोत, आता प्रवीणकडे जाऊयात. तर हे आले सरळगाव. मुरबाडहून साधारणतः 12 किलोमीटर अंतरावर असलेले सरळगाव. मुंबई कल्याण मुरबाड मार्गे जो अहिल्याबाई नगर म्हणजे जुने जे अहमदनगर या ठिकाणी जाताना कुठलीही महाराष्ट्र ST महामंडळाची बस या ठिकाणी थांबते. या ठिकाणानंतर टोकावडे इथे थांबते आणि मग पुढचा प्रवास करते. तर असं हे सरळगाव. आणि या सरळगावमध्ये आपला जिवलग मित्र म्हणजे आपला लहान भाऊ प्रवीण यशवंतराव राहतो. त्याचं इथे चष्म्याचं दुकान आहे. आणि संपूर्ण सरळगावमध्ये एकच चष्म्याचं दुकान आहे बहुतेक. आणि इथे वाहतूक कोंडी लागतेच लागते, कारण इथून मुरबाडहून शहापूरला जाणारा एक वळण आहे आणि नाशिक शहापूरसाठी वळण ज्या ठिकाणून जातो तो हा नाका सरळगाव. पाहू शकता इथे सरळगावला कशी ट्रॉफिक लागलेली आहे. ते सरळ गेल्यास आळे फाटा 89 किलोमीटरवर आहे आणि साधारणतः 40-50 किलोमीटर अंतरावर माळशेज घाट आहे. पावसाळ्यात सर्वांच्या आवडीचं पर्यटन स्थळ म्हणजे माळशेज घाट. या लोकल गाड्या आहेत वाटतं, थांबत थांबत चाललं आहे. अशा प्रकारे आपण प्रवीणजवळ पोचलेलो आहोत. आणि आपण जिथे वळण घेणार आहोत तो शहापूरला जाणारा रस्ता म्हणजे नाशिकला जाणारा रस्ता. आणि विष्णू जिमच्या इथे खाली आपला थांबा आहे आरव. आणि बाजूला हे आलं आहे आपला श्री समर्थ कृपा चष्मा घर. मला वाटलंच कॉल लावत असेल. हा.
वाटलं सरळगाव नाका. हे आमचे श्री समर्थ कृपा चष्माघर. आमचा बाबू पण आहे दुकानात, मोठे शेठ.
आम्ही गेला गेलेलो कर्जतला.
हे आमचे मोठे शेठ,
अरे मी तर बोलायचं काय फोन करतो, नंतर कळालं आम्हाला ते चालेल असं.
हे आमचे प्रवीण शेठ, आमचा लहान भाऊ, लहान बंधू, आमचे मित्रांना बोलू शकत आम्ही. आणि आमचं दुकान श्री समर्थ कृपा चष्माघर. बाबू काय बरं आहे, चांगलं आहे.
ते 8:30ला फोन केलता.
येस.
तुमच्याकडे त्याला भाऊ आले होते ते.
बघा, ही आमची मशीन, ज्याच्याने डोळे चेक केले जातात.
म्हणजे त्याला भिंगलं वगैरे
जे जे नंबर्स कुठले लागतात कुठले नाही ते देखील इथे ठेवलेले. आणि इथे काच साफ केली जाते, इथे काच कटिंग केली जाते
चष्मा बनतो ना, फक्त चष्मा खाली
आणि डोळे चेक केलं इथनं ऑटोमॅटिकली चिठ्ठी निघते, पावती निघते की आपल्याला कुठला नंबर लागला आणि कुठला नाही.
सवय केली ना तर होऊन जातं मस्त सवय. वरती करा चष्मा
श्री कृपा चष्माघर, computerise eye testing and contact lens. पत्ता हॉटेल वैभव, पोलीस चौकीसमोर, सरळगाव. क्या बात. प्रोप्रायटर प्रवीण यशवंतराव, ऑप्टोमेटराइज.
त्रास तुम्हाला दिसत फक्त थोडं पायाखाली तुम्हाला डबकायला होईल बघा.
असं किती दिवस वाटेल असं?
7-8 दिवस जाते ते. अरे तुम्हाला जर आवडेल तर बघा, चेहऱ्यावर बसले पण पाहिजे असं.
काय?
दुसरा एक हा मटेरियल तो फायबरमध्ये वापराल का? हा फायबरमध्ये असेल त्याच्यामध्ये
द्या, इतकीच आहे, चालेल.
कधी भेटेल पण?
सांगतो मी काय डिसेंट हां,
केसरी आमचे ते नाही, चहा नाही घेत, फक्त त्याला द्या.
घ्या, चहा घ्या, चहा घ्या, चहा घ्या.
बघा, हे आमची एकमेव असा ऑप्टिशियन, आम्ही आमच्या गिऱ्हाईकांना पण चहा पाजतो.
नाही नाही,
<laughs> मग बरोबर आहे.
घे ना.
हां, हे श्री कृपा चष्माघरचे मालक प्रवीण यशवंतराव. ओके, आपल्या चष्म्याच्या दुकानात काय काय होतं?
चष्म्याच्या दुकानामध्ये I testing, पूर्ण चष्मा बनवून भेटतो. लोकांचे नंबर वगैरे चेक केले जातात डोळ्यांचे, डोळ्यांमध्ये काही प्रॉब्लेम्स वगैरे आहेत का ते सगळं बनवतात.
वाजवी दरात एकदम लोकांना परवडतं.
हां, वाजवी दरामध्ये चष्मे बनवून पण देतो.
आपण घरी मदत देखील करतो.
फ्री कॅम्प्स वगैरे लावतो, त्याच्यामध्ये स्वतः जाऊन चेकअप्स वगैरे करतो.
आपला पत्ता सरळगाव.
ॲट पोस्ट सरळगाव, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे.
ओके, नक्की या, भेट द्या. श्री कृपा चष्माघर, सरळगाव नाक्याला सर्कललाच हे दुकान आहे. आत्ताच्या घडी ते बोर्ड नाही, बोर्ड पडला काही कारणास्तव, लागेल आता पुन्हा.